भक्ष्याच्या शोधात बिबटे अनेक वेळा शहर व जिल्ह्यातील परिसरात आढळून येतात. दारणा काठाच्या परिसरात अनेक वेळा बिबट्यांचा रेस्क्यू वन विभागानं केला आहे. काल अजून एका बिबट्याला रेस्क्यू करण्यात वन विभागाला यश आलं आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की देवळाली कॅम्प येथील दारणा काठाच्या परिसरात लहवीत येथे कोंडाजी एकनाथ गवळी यांच्या गट क्रमांक 78 मध्ये गेल्या आठवड्यात बिबट्या दिसला होता. तेव्हापासून परिसरातील नागरिक बाहेर पडण्यास घाबरत होते. याबाबत वन विभागाला कळवले असता त्यांनी गवळी यांच्या मळ्यात पिंजरा लावला होता. या पिंजऱ्यात अखेर काल तो बिबट्या जेरबंद झाला. हा बिबट्या 5 वर्षांचा नर जातीचा आहे. तो जेरबंद झाल्यानंतर वन विभागाने त्याला गंगापूरच्या रोपवाटिका येथे अधिवासात सोडलं. बिबट्याचं रेस्क्यू झाल्याचं समजताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. लोकराज्य न्यूज, नाशिक.